नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 30 ऑगस्ट प्रोममध्ये अक्षरा अधिपतीला ऑल the best करते आणि जागेवर जाऊन बसते. आता चारू आज चारूसमोर अक्षराचं खूप कौतुक करतो. खरं तर चारूमधला भुवनेश्वरीचा चेहरा पडतो, पण ती काय दाखवत नाही. आता पुन्हा एकदा दहीहंडीला सुरुवात होते. पव्या अनाऊन्स करतो, सूर्यवंशी साखर कारखान्याचं गोविंद पथक दहीहंडी फोडण्यास सज्ज झालं आहे. आता गोविंद पथक एकदम सगळं व्यवस्थित करत असतो. जोपर्यंत अधिपती वर जात नाही तोपर्यंत रमेश आणि चेंचीचा माणूस साथ देत असतो. पण भुवनेश्वरीला मात्र अजूनही भीती वाटत असते. आता एकदम अधिपतीला वर बघून सगळ्यांच्याच काळजाचं पाणी होतं. आता पुन्हा एकदा सगळेच खाली पडतात. सगळे पुन्हा थोडासा डान्स करतात आणि पुन्हा चढायला लागतात. हे गोविंद पथक करत असतं, पण अक्षरा आणि चारू जाम घाबरतात. अखेर अधिपती वर चढतो आणि रमेशचा माणूस खालच्या मुलांचे जोरात पाय खेचतो. आता सगळेजण एकावर एक धडाधड आपटतात, पण अधिपती मात्र वरच लटकलेला असतो. हे बघून आता सगळेच ओरडायला लागतात, धाकले सरकार, धाकले सरकार. पण चारूमधली भुवनेश्वरी मात्र जाम हादरते, कारण ती अधिपतीबरोबर किती वाईट वागत असली तरी ती नेहमीच अधिपतीची काळजी घेत असते. आणि आता अधिपतीच्या जीवावर आल्यावर ती विसरते की ती चारुलता आहे. आणि अक्षरा तर शॉक होऊन बघत असते. चारू असला काय करावं तेच कळत नाही. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती. तिच्या अशा आवाजाने अक्षरा तिच्याकडे बघायला लागते. आता अधिपती खाली बघतो, त्याचे डोळेच फिरतात. पण दुसऱ्याच्या काळजीसाठी अधिपतीने पहिलेच दहीहंडी पॅक बांधायला लावलेली असते आणि त्याचा चांगुलपणा म्हणून ती त्यालाच कामी येते. आता अधिपती त्याला घट्ट धरून राहतो. आता या सगळ्या गोंधळामध्ये भुवनेश्वरीचा खरा चेहरा समोर येणार की नाही हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.